सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आपल्या चॅनलवरती beetal शेळीपालकांसाठी खुशखबर घेऊन आलेलो आहोत. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर कळतील. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत प्युअर टॉप क्वालिटीचे जातवंत beetal bokad पिल्ले विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, अतिशय टॉप वन क्वालिटीचे पिल्ले विक्रीसाठी आपण घेऊन आलेलो आहोत. तर या पिल्ल्यांची वय आहे जवळपास तीन महिने. तर वजनात आहेत पिल्ले सोळा ते सतरा किलो. तर या पिल्लांसाठी जे कोणी घेण्यासाठी इच्छुक असतील या पिल्ल्यांना, त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच आपल्याकडे इतर जातवंत शेळ्या व बोकड मिळतील. यामध्ये कोटा, beetal, शिरोही, सोजत अशा सर्व जातवंत शेळ्या खरेदीसाठी उपलब्ध आहेत आपल्याकडे. धन्यवाद.